नमस्कार, हिवाळा सुरू आहे तर ड्रायफ्रूटचे लाडूची व्हिडिओ तर आवश्यकच आहे. तर मी आज तुमच्यासोबत शेअर करत आहे ड्रायफ्रूटचे लाडू. त्यासाठी आपण साहित्य घेतलं आहे काजू, बदाम, गोडंबी, नंतर अक्रोड, खारीक, खोबरं, त्यानंतर मखाने, डिंक, बनारसी साखर आणि विलायची.
जायफळ,
तर आपण हे खोबरा डौल आणि खारीक सारखे तुकडे करून घेतले.
बिया काढून
याचं प्रमाण आपण अर्धा अर्धा किलो याप्रमाणे घेतलं आहे. हे जर आपण अर्धा अर्धा किलो घेत असेल तर बाकीचे जिन्नस आपल्याला एक एक पाव घ्यायचे आहेत आणि त्याऐवजी आपण गूळ किंवा बनारसी साखर वापरू शकतो. बनारसी साखर ही अतिशय हेल्दी असते. साखर खाण्यापेक्षा सगळंच हेल्दी खातोय ना, तर मग बनारसी साखर किंवा गुळाचा वापर आपण या ठिकाणी करणार आहोत. त्यानंतर मस्तपैकी सगळे ड्रायफ्रूट साफ करून आपण छानपैकी त्यांना बारीक करून घेणार आहोत. एकदम बारीक करायचं नाही आहे, थोडं जाडसर ठेवलं की अतिशय सुंदर अशी टेस्ट येणार आहे. यामध्ये मी यावर्षी चेंज केला आहे, तो म्हणजे यावर्षी मी टाकलं यामध्ये मखाने. तर बघा अशा प्रकारे छानपैकी कढईमध्ये थोडंसं एक चमचभर तूप टाकायचं आहे. त्यावर मस्तपैकी क्रंची होईपर्यंत मखाने मस्तपैकी भाजून घ्यायचे आहेत. थोडे तांबूस गोल्डन झाले की आपण याला काढून घेणार आहोत आणि थोडे थंड करून याला मिक्सरमधून थोडं जाडसर बारीक करून घेणार आहोत. तर बघा किती छानपैकी त्याचा क्रंच येणार आहे. तर त्यानंतर आपण कढईमध्ये परत तूप घालणार आहोत आणि नंतर आपण एक दोन डिंकाचे खडे टाकून पाहणार आहोत. डिंक छानपैकी फुटला की मस्तपैकी लालसर जांभूळा का कलर येतो आणि त्यानंतर याला आपण काढून घेणार आहोत. थोडं गार झालं की याला पण आपण मिक्सरमधून काढून घेणार आहोत. अतिशय सुंदर आणि छान फुगून येणारा हा जसा नायलॉनचा साबुदाणा असतो त्याच प्रकारे हा फुटतो. आणि बघा अशा प्रकारे छानपैकी फुगला आणि फुटला की हा आपण बारीक करून घेणार आहोत. याने याला आपल्या लाडूला मस्तपैकी टेस्ट येणार आहे. तर बघा अशा प्रकारे ही आपण त्याची पण पावडर करून घेतली आणि ती पण टाकून घेतली. त्यानंतर बघा आपण मस्तपैकी कढईमध्ये तूप टाकणार आहोत आणि त्यावर आपण छानपैकी हे सगळं जे ड्रायफ्रूटचं मिश्रण आपण मिक्स करून घेतलं आहे बारीक करून, ते आपण यावर थोडं थोडं टाकून भाजून घेणार आहोत. मस्तपैकी भाजून घ्यायचं आहे, मस्तपैकी भाजून घेणार आहोत. याने काय होईल की अतिशय सुंदर असा फ्रेग्रन्स येईल. रूममध्ये सेंट पसरायला लागला की अतिशय सुंदर भाजलं झालं असं समजायचं आणि काढून घ्यायचं. दुसरं टाकताना परत आपण तीच प्रोसिजर करणार आहोत. अशा प्रकारे या अर्ध्या किलोच्या 4 ते 5 कढया या ठिकाणी होणार आहेत. तर बघा अशा प्रकारे या सगळ्या ड्रायफ्रूटच्या कुटाला आपण छानपैकी भाजून घेणार आहोत. यामध्ये आपण साखर आणि वेलची जायफळ टाकायचं बाकी ठेवलं आहे, ते नंतर आपण छानपैकी भाजून घेतल्यावर हे टाकणार आहोत. प्रत्येकाच्या घरीच बनणारे हे लाडू अतिशय पौष्टिक असतात. तर बघा अशा प्रकारे छानपैकी घेतलेलं आपण एका भांड्यामध्ये ड्रायफ्रूटचं कूट काढून घेणार आहोत. तुम्हाला जर जास्त जाडसर आवडत नसेल तर तुम्ही यापेक्षा बारीक करा. त्यानंतर बघा आपण परत त्याच कढईमध्ये तूप टाकून अशाच प्रकारचं लाडूचं मिश्रण जे आहे आपण बारीक केलेलं ते परत परत भाजून घेणार आहोत. तर अतिशय सुंदर रेसिपी यावेळेस मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. याने काय होणार आहे, आपल्याला हिवाळ्यामध्ये होणारे विविध त्रास, वात, पाठदुखी, कंबरदुखी, सर्दी, खोकला, कफ यावर हे अतिशय रामबाण आहे. त्यामुळे काय होतं की आपल्या शरीरात उष्णता निर्माण होते आणि अशा विविध आजारापासून आपले संरक्षण होते. त्यामुळे हे लाडूची रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा. आणि लाडू बनत नसतील तर आपण त्यामध्ये थोडासा पाण्याचा किंवा दुधाचा वापरही करू शकतो. जास्त दिवस लाडू टिकत असतील तर पाण्याचा वापर करावा, नाही तर आपण दुधाचा वापर करू शकतो. थोडं जाडसर ठेवल्यामुळे मला थोडा पाण्याचा यूज या ठिकाणी करावा लागला आणि थोडं बारीक जर केलं तर छानपैकी लाडू बनतात. आणि तूप भरपूर टाकलं की मग तर वा काय टेस्ट येते. तर बघा, अशा प्रकारे मी यावर मस्तपैकी भाजून घेतल्यानंतर बनारसी साखर टाकून घेतली आहे. ही जवळजवळ पावभर या ठिकाणी बनारसी साखर आहे. त्या टेस्टच्या अकॉर्डिंग तुम्ही याला कमी जास्त करू शकता. नंतर आपण छानपैकी विलायची कांडून घेणार आहोत आणि जायफळ खिसून घेणार आहोत. त्याने काय होईल, अतिशय सुंदर असा फ्रेग्रन्स येणार आहे. आणि बघा, हे पण आपण यामध्ये मिक्स करून घेणार आहोत. नंतर जायफळ जे आपण खिसतोय त्याने काय होतं, ते एकदम बारीक होत नाही, तर अतिशय असं मस्त तुकडे तुकडे होऊन त्याचा एकदम छान असा फ्रेग्रन्स येतो. तर बघा, अशा प्रकारे आपण जायफळ आणि विलायची टाकून घेतली आहे आणि आपण आपल्या टेस्टनुसार यामध्ये साखर कमी जास्त करू शकतो. अतिशय टेस्टी लागणारी ही साखर अगदी वाजवी दरात असते, बहुतेक 80-90 रुपये किलोप्रमाणेही पडणार आहे. तर बघा, अशा प्रकारे ही साखर वापरल्या अतिशय उत्तमच आहे. तुम्हाला साखर लागल्यास साखर टाका किंवा मग त्यामध्ये तुम्ही गूळ पण टाकू शकता. तर बघा, अशा प्रकारे मी यामध्ये परत तूप टाकून घेतलं आहे. थोडं तूप कमी वाटत होतं, लाडू बनायला त्रास देत होता, म्हणून मग यामध्ये आपण तूप टाकून घेणार आहोत. आणि सुरुवातीला आपण कमी तूप टाकलं, त्यामुळे आपण यामध्ये अजून अजून तूप टाकणार आहोत. अर्ध्या किलोच्या प्रमाणाला जवळजवळ अर्धा किलो तूप या ठिकाणी लागलं आहे. अर्धा किलो खारीक, अर्धा किलो खोबरं, त्यानंतर बाकीचे जिन्नस पाव पावभर घेतले आहे. डिस्क्रिप्शनमध्ये
व्यवस्थित प्रमाणाची लिस्ट देणार आहे.
छानपैकी लाडू वळवून घेणार आहोत आणि मस्तपैकी पॅक बंद डब्यामध्ये ठेवून देणार आहोत. हे प्रमाणासाठी कमी करून दाखवले आहे, यापेक्षा जास्त प्रमाणात करावे लागणार आहे. तर बघा, अशा प्रकारे छानपैकी लाडू बनवून तयार आहेत. तर तुम्हाला माझी लाडूची रेसिपी कशी वाटली आणि तुम्ही ही करणार आहे का, हे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला.
यानंतर हिवाळा स्पेशल कुठली रेसिपी तुम्हाला पाहायची आहे हे मला नक्की कमेंट करून सांगा. आणि पौष्टिक खा आणि स्वस्त रहा. हिवाळ्याच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.